जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचा शुभचिंतक. चला आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. भारतीय बुद्ध धर्म ज्ञान विद्यालय शाखा नागपूरद्वारा संचालित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त भदंत धर्मकीर्ती विद्यालय, अमरज्योतीनगर, नारा रोड, नागपूर येथे खालील पदांकरता भरती करण्यात येत आहे. पदक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता असेल या पदासाठी HSC आणि महा-CET. या पदासाठी ओपन कॅटेगरीमधून भरती करण्यात येणार आहे. या पदासाठी एक जागा आहे. मित्रांनो, अशी ही छोटीशी जाहिरात आहे. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी शनिवारी भदंत धर्मकीर्ती विद्यालय, अमरज्योती नगर, नागपूर येथे सकाळी 12 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत मुलाखतीसाठी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावं. मित्रांनो, अशी आजची महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा. त्यामुळे काय होईल, सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात प्रथमच पोहोचतील. आजच्यासाठी रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.